देशातील पंजाब नॅशनल बँक म्हणजेच पीएनबी घोटाळ्यातील फरार आरोपी आणि आर्थिक गुन्हेगार असलेल्या mehul choksi संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. पीएनबी बँकेच्या कर्ज घोटाळ्यातील आरोपी आणि फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये पोलिसांनी अटक केली आहे. सीबीआयच्या अपीलवरून पासष्ट वर्षीय चोक्सीला शनिवारी म्हणजेच बारा एप्रिलला अटक करण्यात आली आणि तो अजूनही तुरुंगात असल्याची माहिती पुढे आली आहे. मेहुल चोक्सीने पंजाब नॅशनल बँकेकडून तेरा हजार पाचशे कोटी रुपयांचा कर्ज घोटाळा केला होता आणि अटक टाळण्यासाठी तो भारतातून बेल्जियमला पळून गेला होता. येथे तो त्याची पत्नी प्रीती चोक्सी सोबत अँटवर्पमध्ये राहत होता. मात्र आता पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळत त्याला बेड्या ठोकल्या आहेत. पंजाब नॅशनल बँकेला गंडा घालून mehul choksi आणि घोटाळ्यातील मुख्य आरोपी असलेला त्याचा भाचा नीरव मोदी आपल्या कुटुंबासह देशातून पसार झाले होते. तपास यंत्रणेनं सन दोन हजार अठराच्या फरार आर्थिक गुन्हेगार कायद्यानुसार मेहुल चोक्सीला फरार आर्थिक गुन्हेगार घोषित केला आहे. अशातच आता मेहुल चोक्सीला अटक करताना बेल्जियम पोलिसांनी मुंबई न्यायालयाने त्याच्या विरुद्ध जारी केलेल्या दोन अटक वॉरंटचा हवाला दिला असल्याची माहिती पुढे आली आहे. या अहवालात म्हटले आहे की हे वॉरंट तेवीस मे दोन हजार अठरा आणि पंधरा जून दोन हजार एकवीस रोजी करण्यात आले होते. शिवाय पुढे असेही म्हटले जात आहे की मेहुल चोक्सीची प्रकृती बिघडली असल्यानं आणि इतर कारणांमुळे जामीनसह तात्काळ सुटकाही मागू शकणार असल्याची शक्यता आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.